नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहोत शिकागोमध्ये आणि हा आहे विलिस टॉवर, अमेरिकेतील सगळ्यात उंच असणारी बिल्डिंग. पूर्वी या बिल्डिंगला सियर्स टॉवर्स म्हणायचे. जवळपास ही 110 मजली आहे. 1973मध्ये ही बिल्डिंग बांधली गेली. जर तुम्ही कधी या स्कायडेकला जर व्हिजिट देणार असाल तर तुम्ही कधीही ऑनलाईन तिकीट काढून या, म्हणजे इथं आल्यानंतर तुमचा वेळही वाचतो. आणि बरं का मंडळी, जेव्हा आपण स्कायडेकवरती जात असतो तेव्हा आपल्याला खाली एक छोटंसं म्युझियम लागतं आणि या म्युझियममध्ये आपल्याला संपूर्ण शिकागो शहराविषयीचा इतिहास समजतो. म्हणजे आपल्याला शिकागो शहराचं आर्किटेक्ट, बांधकाम कसं आहे, तिथली सर्व आपल्याला आर्किटेक्टविषयी माहिती आपल्याला या म्युझियममधून कळते. अतिशय सुंदर असं हे म्युझियम बघायला आहे. म्युझियम बघत असताना आपल्याला त्या ठिकाणी फोटो सेशनसुद्धा करता येते आणि छान छान असे फोटोसुद्धा काढता येतात. आणि इथं आपल्याला चक्क आपण मेट्रो ट्रेनमध्ये बसलो आहोत की काय असे वाटते. आणि आता आपण आलेलो आहोत लिफ्टमध्ये आणि ही लिफ्ट फक्त एका मिनिटामध्ये आपल्याला 103ऱ्या मजल्यावरती घेऊन जाते. इतक्या प्रचंड वेगामध्ये ही लिफ्ट आपल्याला वरती नेते.
हे आहे the ledge. Ledge म्हणजेच काचेसारखी दिसणारी बाल्कनी. ही थेट इमारतीच्या बाहेर असते आणि यातून आपल्याला सरळ खाली 1353 फूट उंचावरून खाली शिकागो शहराचं दृश्य आपल्याला पाहता येते. बघा, समोर इतकं जबरदस्त दृश्य आपल्याला शिकागो शहराचं इथून पाहायला मिळतं. आणि बरं का मंडळी, जर हवामान चांगलं असेल तर आपल्याला इथून चारही राज्य आपल्याला इथून एकाच ठिकाणावरून पाहता येतात. अतिशय सुंदर असं दृश्य आपल्याला इथून शिकागो शहराचं दिसतं. मिशिगन लेकसुद्धा आपल्याला इथून पाहता येतो. या काचेवरती उभं राहिल्यावर आपल्याला मनात तर धाकधूक होते, पण समोरचं दृश्य पाहिल्यावरती आपल्या डोळ्याचे पारणेही फिटतात. अतिशय सुंदर असा समोर आपल्याला शिकागो शहराचं दृश्य दिसतं. शिकागो शहराचं संपूर्ण दृश्य आपल्याला 360 डिग्रीमध्ये एकाच ठिकाणावरून आपल्याला इथून पाहता येतं. skydeck पाहायला जर तुम्ही सॅटरडे संडे सोडून जर गेलात तर तुम्हाला एका व्यक्तीला $30 ते $35 इतका खर्च येतो. आणि तेच जर तुम्ही सॅटरडे संडे सुट्टीच्या दिवशी गेलात तर ते तिकीट एका व्यक्तीसाठी $40 ते $45 इतकं जातं. आणि बरं का मंडळी, जर तुम्ही मागील शिकागो रिव्हर टूर हा जर व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला आठवत असेल ही शिकागो रिव्हर आणि त्या बाजूला असणाऱ्या या उंच बिल्डिंग. तर मंडळी, हा होता आपला विलिस टॉवरचा थरारक आणि मजेशीर असा अनुभव. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. आणि असाच भेटूया आपण पुढच्या भन्नाट आपल्या व्लॉगमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.